या केळवणे गावाची शान, MPL क्रिकेटचा सन्मान. या मधली आळीची शान, MPL क्रिकेटचा सन्मान. ही क्रिकेटपटूंची खान, ही क्रिकेटपटूंची खान. तिथे क्रिकेट जीव की प्राण, तिथे क्रिकेट जीव की प्राण.
तर नमस्कार मित्रांनो, मी आर्यन कोहली स्वागत करतो तुमचा मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या केळवणे गावचे विविध कार्यक्रम आपल्या ब्लॉगमार्फत बघताच. तर आज आपल्याला इन्व्हाइट केलं आहे MPL Premier League, मधली आळी प्रीमियर लीग. तर त्यांचा पर्व सातवा आहे. तर बघूया कसा आयोजन केलं आहे ते तुम्हाला दाखवतो. ब्लॉगमध्ये सोबत राहा. काय कार्यक्रम आहे त्यांचा ते तुम्हाला पूर्णपणे दाखवतो. तर मित्रांनो, माघी गणेशोत्सवाचा आजचा दुसरा दिवस आहे. तर आपण पहिला पाया पडायला जाऊ. चला. इकडं आपल्या महेश सरचे आगमन. महेश सर कोहली, कुठे आलात तुम्ही?
आपला गणपती बघायला आलो, गणपती पाया पडलो आता जस्ट.
सुभद्रा शेठच्या घरी.
सुभद्रा शेठच्या घरी.
इकडं मस्त असा डेकोरेट केलेला आहे बाप्पा. आणि सुभद्रा शेठ कुठं आहे? आणि सुभद्रा शेठनी स्पॉन्सर केले टी शर्ट, बघा भाई.
सुभद्रा शेठ गेले बा. हा टी शर्ट स्पॉन्सर केलेला आहे.
पण मला नाही घेतली आई. हं? काय बोलणार आता? सुभद्रा शेठने आता गुलाबजाम काढलेत, बघू किती काय टाकलंस पॅकेट दाखव. अरे भारी रे. दुसरं एक, अरे दुसरा पण दाखवतोय मलाई वाला. <laughs> भारी काम आहे. आता जस्ट आरती झाली. इकडं महेश सर.
तुझ्या नको ब्लॉकला आणि ते अभिषेकलाच ब्लॉकला.
तर मित्रांनो, आता निघलोय आपण प्रीमियर लीग कडे. तर आपल्याला आदेश भाई भेटलाय, समालोचक. भाऊ, काय बोलशील?
बोल ना भाई, बस काय, आज तुम्हाला थोडासा पब्लिकला खुश करेन, कारण काल पाड्यावर गेलेलो, उद्घाटन सोहळा केल्यानंतर डबल दुपारी फोन आलेला, पण मी संध्याकाळी पुन्हा काल गेलेलो. तर आज तुम्हाला मी MPL ला थोडंसं काहीतरी समालोचक करेन, कारण टाटावर पण जायचं आहे, वशिन करायला सांगितलं आहे. तर बोलू येईन पण टाटावर पण येईन, का घाबरू नका. तर चला, आजचा आवाज तुम्हाला मी नक्कीच आर्यन कोहलीच्या आणि माझ्या ब्लॉगमध्ये नक्कीच तुम्हाला दाखवेन. तर सोबत राहा कंटिन्यू ब्लॉग.
ब्लॉग मध्ये. दादा भाई, ड्रेसिंग बघा. कुठली टीम आहे भाऊ तुझी?
आईचे सेवेकरी.
आईची सेवेकरी.
भाई लोगो दाखव, भाई लोगो दाखव.
लोगो दाखव भावा.
लोगो आईचे सेवेकरी.
कितवा राऊंड आहे बाबा?
तिसरा आहे.
तिसरा राऊंड आहे का?
नक्की बघायला चला हो.
झाला बघा नाग, नक्कीच दाखव तुमची लीग पण दाखव कसा आयोजित केलाय ते. ओके.
इकडं आपला दादा.
Thank you. आणि तुला हा आमची टीम हर्ष थली.
दादा, टीम कुठली आहे? तर किती राऊंड आहे?
आता दुसरा तिसरा राऊंड असेल.
तर बघू आपण राऊंड तुझा.
या केलवणे गावाची शान, MPL क्रिकेटचा सन्मान. या मधली आलीची शान, MPL क्रिकेटचा सन्मान. ही क्रिकेटपटूंची खान, ही क्रिकेटपटूंची खान. तिथे क्रिकेट जीव की प्राण, तिथे क्रिकेट जीव की प्राण प्राण प्राण. या केलवणे गावाची शान, MPL क्रिकेटचा सन्मान. या मधली आलीची शान, MPL क्रिकेटचा सन्मान. या केलवणे गावाची शान, MPL क्रिकेटचा सन्मान. या मधली आलीची शान, MPL क्रिकेटचा सन्मान.
आपला दादा आलाय. दादा, दादा काय बोलशील?
काय बोलायचं म्हणजे MPL captain आहे स्वतः मी आणि स्वप्न आहे की चॅम्पियन होईल असे.
चॅम्पियन होशील का?
म्हणजे होच ते झाला तर खूप चांगली इच्छा आहे, स्वप्न तर आहे, झाला तर बघू होईल. कारण मला वाटते 100% हो. माझ्याकडं संकेत पाटील आमचा कॅप्टन न नितीन आयकॉन यांचे साथ चांगले जर खेळलं ते तर आम्ही 100% चॅम्पियन हो.
ठीक आहे, ठीक आहे. तुझा राऊंड किती आहे?
राऊंड आमचा तिसरा आहे आता.
बघू. आपला संकेत दादा आपली सोय करताना काय घेतो भावा?
लिंबू सरबत. आता ऊन भरपूर आहे, त्यामुळे पहिला आपण लिंबू सरबत पिऊ, नंतर मग आमचा राऊंड झालं का ज्यूस पिऊ.
Yes, okay.
तिसरा राऊंड आहे, नक्की बघा तुम्ही सगळ्यांनी.
आपला नितीन दादा कुठली टीम तुझी भावा? संकेतच्या टीम मध्ये का? आपल्या भावाच्या टीम मध्ये भावा चॅम्पियन हो.
फायनल फिक्स आहे. नको नको, धन्यवाद. पहिला चेंडू सामन्यातला सचिन खेळण्यासाठी तयार. पहिल्या चेंडूवर चांगला समाचार.
मित्रांनो, आता MPL ला काय म्हणजे जेवण वगैरे काय व्यवस्था आहे ते आपण दाखवायला जाऊ. काय काय बनवलंय भावा ते काय?
मला वाटतंय मटण आहे, भाजी पण आहे आणि भात, लोणचा पापड, भाजीवाल्यांना लोणचा पापड, डाल आणि आमच्यासाठी मटण.
आणि आम्हाला काय भेटेल का ना व्हेज?
बाई तुम्हाला सगळाच
नक्कीच का?
आयोजक बाहेरच्या प्रेक्षकांना तर आम्ही पहिले बसवतो, नंतर आम्ही जेवतो.
ठीक आहे, ठीक आहे. चांगलं आयोजन आहे.
आपण तुम्हाला दाखवू, जेवण दाखवू काय बनवलंय, कसा बनवलंय.
इकडे जेवण दादा.
जेवण काय काय बनवलंय?
जेवण तुम्हाला मटण बनवलंय, आता भात बनवायचा आहे बाकी.
याच्यात काय
याच्यात पाणी उकळलेलं आहे,
पाणी उकळलेलं आहे का?
हे पाणी भातासाठी ठेवलं.
भाजी पण झालेली आहे, ती ठेवली आतमध्ये.
इकडं काय
आमच्या आळीच्या MPL ला मटण बनवलेलं आहे, हे ढवळून दाखव.
हे काय ढवलून दाखव ना आपल्याला, दाखवतात काका. चांगला असा मटण आहे.
टेस्ट पण करू शकता तुम्ही, असं काय.
हा, आपल्याला उपवास आहे ना खुश.
करू अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना या स्पर्धेच्या माध्यमातून त्रिवार मानाचा मुजरा करतोय. सळसळत रक्त मी शिवबाचे भक्त, सळसळत रक्त मी शिवबाचे भक्त, लावू कपाळी भगवान टिळा, होऊन दाखवा मी शिवबाचा मर्द मावळा, होऊन दाखवा मी शिवबाचा मर्द मावळा. या व्यासपीठावर मानवंदना करून MPL चा यंदाचं 7वं वर्ष असेल. निश्चितच मला आयोजकांना आमंत्रित केले. या MPL चा 7वं पर्व बघितल्यानंतर मला खूपच आनंद वाटतोय. ज्या वर्षी मी पाहतो ना तर कुठे ना कुठे नामी होत आहे, कभी खुशी कभी गम, कभी ज्यादा कभी कम, यही प्याला होत आहे. तर पहिल्याच इनिंगचा सामना संपलाय. 4 ओव्हरच्या समाप्त धावसंख्या फलकावर. क्रिकेटमध्ये मित्रांनो मी एवढंच सांगेन, ऊन सावलीचा लपंडाव क्रिकेट मित्रांनो. जिथे की टाळी नाही तर वरणी गाडी मिळतीये, गाडी तो पाठलाग करावं लागेल.
हातात लाभली देणगी कैलासवासी सौ.
35 धावांचा, I am sorry, really sorry. ठीक आहे ना, केलंय.
मित्रांनो आपल्याला सुमित भाई भेटलाय. तर सुमित भाई, काय किती राऊंड आहे तुमचा?
35 धावांचं उद्दिष्ट आहे टोल्यासमोर.
हातातील देणगी गोपाल धर्मा पाटील 300 रुपये.
33 धावांचा आव्हान दिलाय आणि पहिली जोडी उतरलेली आहे.
शशिकांत
सध्या तब्येत खराब आहे,
शशिकांत नारायण म्हात्रे
वीक झालास काय?
वीक झालं, तब्येत खराब आहे, आजारी आहे,
यांच्याकडून सुद्धा 300 रुपये आलेले आहेत.
कशामुळं?
MP त्यांची सदिच्छा ऋणी राहील.
आजारी आहे, ताप आलाय.
चेंडूला ग्लास
शशिकांत नारायण म्हात्रे यांच्याकडून
रात्री तापात भरलो होतो तरी सुद्धा पहिला
आणि आता
300 रुपये.
राऊंड खेळायला आलोय.
गणपती पण चालू आहेत ना आपले?
गोपाल धर्मा पाटील यांच्याकडून 300 रुपये.
हा गणपती पण आहे आमच्या मंडळात आहे, यांच्या सुद्धा मंडळाचा गणपती आहे.
चेंडूला ग्लास केले हलक्या हाताने,
या नक्कीच.
हे सुद्धा यांनी कव्हर केला असणारच.
चांगलं क्षेत्ररक्षण झालं, घडलं गेलंय.
हा ते तुम्ही कालच्या
टोटल धावसंख्या फलकावर लागले.
पाटील आसनास व्हायचं आहे. विष्णू पाटील या इकडे, इकडे आहे.
एक क्षणचित्र कॅमेऱ्यात कैद केले गेले.
भाऊ. हा अरे भाई बा, मस्त सोय केली तुम्ही, एक नंबर. तर भावांनो, तुमचा कप्तान कोण? कप्तान कोण तुमचा? मात्रे मनीष. भावा नंबर येईल का नाही?
प्रयत्न तर 100% करू.
भाईची टीम येईल, नक्कीच नंबर येईल. शुभेच्छा. त्याला सुंदर असा चेहरा कॅमेरामध्ये मावते काय आपले? मावते मावते भाई.
तब्बल.
कोण? धीरज ठाकूर ना?
हा ठाकूर.
धीरज ठाकूर.
काय दादा, तुझा वर्ग मित्र ना?
अरे काय एवढा का आपल्या परिचयामध्ये येत नाही तो. तर भावा कितीची टी शर्ट लागते तुला? बेकार काम.
धीरज ठाकूरनी 50 मारली
ए कितवा राऊंड कितवा आहे तुझा? नक्कीच तुझा राऊंड बघल्याशिवाय आम्ही काय जाणार नाही इथून.
ना. धीरज ठाकूर ओपनिंगला खेळणार आहे.
बघू तुझी काय बॅटिंग्स वगैरे बघू. कप्तान कोण तुझा भावा?
सागर ठाकूर.
सागर ठाकूर. ठीक आहे.
इकडे आपला प्रतीक भावा.
हा माझा मित्र आहे धीरज ठाकूर. हा म्हणजे आता इंजुर्ड झाल्यापासून आता नीट खेळत नाही, पण त्याचा पेंचच्या स्टेडियमवर, सचिन तेंडुलकर स्टेडियमवर तो सांगतो स्वतः की माझ्या 50 फिफ्टी आहेत. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर RK दादा आहेत, त्यांना तुम्ही विचारू शकता.
नक्कीच नक्कीच. भावा, तुझा राऊंड आता झाला, काय झालं सामन्याचा?
आता आम्ही आलो म्हणजे काय मिसफील्ड झाली आमची थोडीफार, आमची म्हणजे चुकी झाली, कारण का एक्स्ट्रा बॉल पडले नो वगैरे. ते माझी इच्छा होती की हारलो आता ठीक आहे, पण आम्ही नेक्स्ट टाइम चांगली ट्राय करू.
ठीक आहे, किती राऊंड आहे? 3 राऊंड असतील ना?
अजून 3 राऊंड आहेत, तरी आम्हाला कंपल्सरी 2 जिंकायलाच पाहिजे.
ठीक आहे ठीक आहे. जिंकशीव जिंकशीव, शुभेच्छा तुम्हाला पण. छोटे मुलांची पण टीम बघायला भेटते आपल्याला.
200 रुपये, श्री विष्णू जनार्दन पाटील यांच्याकडे 300 रुपये आणि कैलासवासी नामदेव गणपत म्हात्रे यांच्या
कुठली टीम आहे भावा?
रुद्र 11 अँड छोटू 11.
स्मरणार्थ रवींद्र नामदेव म्हात्रे यांच्याकडून 500
दोन्हीच टीम आहेत का?
हा दोनच टीम छोटे आहेत.
रुपयाची देणगी आलेली आहे. या सर्व उदार
बघू त्यांचा काय बॅटिंगचं.
दोन्ही कॅप्टन, स्वतः कॅप्टन बॉलिंग टाकते आणि एक कॅप्टन बॉलिंग करते, यो
देणगीदारांचे MPL त्यांच्या सतश आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. आणि पुढचा सामना
हा का?
बॅटिंग करते.
सुरू करण्यासाठी मी पंचांना इथे निवेदन करणार आहे.
ते बॉलिंग
इकडं दोन्ही कॅप्टन आहेत, रुद्र इलेव्हन आणि छोटे इलेव्हन.
हॅलो, दरम्यान सामना चालू आहे रुद्र 11 विरुद्ध छोटे 11. दरम्यान
आताच सूत्रांकडून आलेली खबर, मनीषदाचा भाऊ आहे रुद्र.
चांगला चेंडू, फसा चेंडू मारण्यात लागेल. धावसंख्येत काही भर नाही,
न त्याची
तर ड्रेसिंग बघा काय.
धावसंख्येत 2.
ड्रेसिंग बघा मित्रांनो, छोटा फरदीन गाजी न तो पण फरदीन गाजीचा खूप मोठा चाहता आहे.
अजित नंदा ठाकूर साहेबांकडून तब्बल 301 रुपयाची धनराशी आयोजकांच्या वतीने
विकेट रनआउटची सुरुवात
सांगतोय फरदीन गाजी असा गेला असा गेला, मला पण माहिती नव्हता.
आपण स्वागत करतोय.
हॅलो, दरम्यान पहिलाच हादरा बसला रुद्र 11 संघाला आणि त्याची धावेमध्ये ती
3 बॉलमध्ये 14 काढलाय ISPला न त्यांनी मला सांगितलं 3 बॉलला फरदीन गाजीने 14 धावा काढल्या.
ठीक आहे ठीक आहे. भावाला पैसे लावतो की नाही मग आता?
नाही नाही नको,
अजित नंदा घोरपड यांच्याकडे 300 रुपये
हा, तेवढा पैसा नाही?
नाही पैसा नाही तेवढा. न तो पैसा लावला तर तो या पैसा जिंकण्याच्या नादात विकेट टाकेल ना मॅच हरेल,
देणगी मिळाली, यातील त्यांचे आभारी आहे. दरम्यान पुढचा छोटी आता खराब
ठीक आहे ठीक आहे.
म्हणून
चेंडू आणि खराब
इकडे
त्याला पैसा नाही लावत.
चेंडू नोट्या
बाईकचा चौका केला.
न त्याच्या टीम मध्ये तोच मला वाटतं खेळे आहे, म्हणजे आहेत खेळे पण तो स्वतः कॅप्टन आहे, म्हणजे
स्वरूपात 4, 1 + 4, 1 + 4 म्हणजे 5 धावा.
ठीक आहे ठीक आहे.
या 5 धावांचे संघ सासावते धावसंख्या झाली ती 7,
त्याच्यावर मोठी जिम्मेदारी आहे. बघा त्याची ट्रॅक बघा कशी काय आहे.
8 धावसंख्या. चांगला चेंडू, चेंडू हॅट्रिकसाठी काय हॅट्रिकसाठी 500 रुपये आहेत.
मित्रांनो, मनीष भाईचा भाऊ काय करतोय बघूया.
हॅट्रिक साठी 500 रुपये ठेवलेत.
बॉलरचं नाव काय रे?
हॅट्रिक साठी पैसे आई गेला.
चांगला चेंडू, फुलटा चेंडू आहे
अ चौका हात लागला
अरे
आणि या
साठी चान्स.
हॅट्रिकला 500 रुपये आहेत,
त्या संघात
2 चौके लागतात त्याला.
हॅट्रिकला 500 रुपये 2 मार.
16. हॅलो, पुन्हा पुन्हा खराब
बासला एक. आता
हा
चेंडू
हॅट्रिक होते की नाही आता
हॅट्रिक होती
मारला गेला, पुन्हा
बघू.
काय, बॅट दाखव इकडं.
जातो चौकार, सिंगल चौकार आणि चौकार सेने पुन्हा 21
500 रुपये भेटतील नक्कीच जायला. एक चौका लागते फक्त.
धावसंख्या 21.
हो,
चांगल्या प्रकारे चेंडू कटवलेले आहे रुद्र म्हात्र्याने आणि एकच धाव, एक धावसंख्या समोर छोटू संघाला.
आता बघू किती बॉलला किती पाहिजे.
आणि आता 5 धाव, 5 चेंडू आणि 15ची गरज आहे.
आता 5 बॉलला 15 धावा पाहिजे.
15 धाव कुठे पाहिजे?
5
हा मग
15 लागतात.
चेंडू 15 धाव
हा 15 पाहिजे.
ठीक आहे, बघू आपण.
आणि चांगल्या प्रकारे चेंडू संघ विजय होतोय. अवा बघा त्यांची कशी मजा, बघा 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 कशी मजा, चौकाची खरी मजा आहे. कारण हीच मजा करायला लागल्या मुंबईला, हीच खरी मजा येतोय. कोणी संघ असो, विपक्ष असो, विरोध असो, प्रत्येक मजा बघायला लागते.
भाई इकडं मनीष भाईचा भाऊ हारलेला आहे आणि
परंतु
जिंकलेलो मॅच. आता त्यांनी 2 नो टाकले चेंडू,
जिंकण्यासाठी 16 धावा लागल्या त्या दिल्या भाई. इकडं बघा यांचा जल्लोष बघा.
यानंतर सामना चिमणी 11 विपक्ष आई एकवीरा.
16 नाही 22 दिल्या.
22 दिल्या का?
टॉसिंगचा कल मात्र लागलेला आहे, तरी आपण ताबा घ्यायचा आहे.
आता आपण कुठं चाललंय?
जर बाहेर गेलेला असेल
टॉसविंगसाठी
टॉसविंग साठी चाललोय.
तर तो ग्राह्य धरला जाईल, पण एखादा खेळाडू
न मी संकेतला सांगते, संकेत
संकेत, काय घेशील तू?
जर विनाकारण जर अनुपस्थित असेल तर त्या संघाला
जास्त करून टेल बॉल, कारण टेल जास्त करून होते ते आम्ही बघलाय. काल सर्व संख्या घरी मी 15 वेल उरवला, त्यातनं 9 वेल टेल आला, म्हणून आज पण टेल बॉल टॉस जिंकू आपण.
बदली खेळाडू मिळणार नाही. आणि हा जर कोणी बाहेर गेलेला असेल
इकडं कप्तान आलाय.
तर मी विनंती करतोय दिलीप ठाकूर साहेबांना तुमच्या पवित्र शुभ नाणेफेकी करून घ्यायचंय.
कुठली तुझी टीम? तुझी टीम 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 टीमचं नाव काय?
ओव्हर टू शिवकर सर.
पहिल्या षटकातली शेवट शेवट चेंडू असेल सचिन ठाकूर.
मायरा 11. तर काय घेशील? जिंकलास तर फिल्डिंग.
शेवटचा चेंडू शिल्लक आहे पहिल्या षटकातला.
बघू आता टॉस का बॉक्स? दोन्ही पण, दोन्ही पण.
200 लावले. समोर आहे तो मारुत थली. शेवट चेंडू, पहिल्या षटका शेवट चेंडू, समोर आहे तो मारुत.
हेड टेल
आणि चांगल्या ठिकाणी चेंडू चेंडू होते एक टप्प्याने चौकार आणि चौकार संघ संघ गोल होते. धावसंख्या होते ती 1 बाद 10.
हेड. आणि दादा इकडं हारलेला आहे.
चांगली सुरुवात म्हणायला गेला. 4 चेंडू 4 षटका सामना आहे ना.
दादा, काय घेतलाय?
4 षटकामध्ये 39 डोंगर बोराज यांनी पहिला षटक संपले.
फिल्डिंग. ठीक आहे. आणि इकडं हारलेला आहे दादा.
6 6 चेंडू षटक संपले.
काय तुला वाटतंय?
धावसंख्या झाली 10.
राहू दे, आम्ही हारलो,
1 बाद
बॅटिंगच पाहिजे ना?
आम्हाला
10 चिमणे 11
हा, मजा येईल.
बॅटिंगच पाहिजे होती आणि फक्त आमचा टार्गेट असेल विनय पाटील ना ऋषिकेश गावण.
संघाची.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि पुढचा षटक घेऊन येतो प्रवीण ठाकूर उर्फ राघव.
आता आपण विनय भाईच्या टीम कडे वळू. तर विनय भाईचा टीमचा काय बघू.
समोर येतो शिंदे. आज शिंदेचा सुवर्णस्थानी ठेवलेली आहे की
दादा, तुम्ही टॉस जिंकलेले आहेत, कसं वाटतंय?
खूप आनंद.
तर भाईची टीम इकडं, सर्वेश भाई इकडं, आपला प्रीतम दादा इकडे, ऋषी भावा, भावा राजेश इकडं, भावा लोक.
चौकसाने संघ पुढे होतो. धावसंख्या ती 14.
तर ट्रॉफी न्यायची का नाही भावांनो?
राघव प्रवीण ठाकूर याचा आणि ती प्रणव म्हात्रे. प्रणव म्हात्रे उर्टू प्रवीण ठाकूर.
ठीक आहे भावांनो, शुभेच्छा तुम्हाला पण.
टप्पा चेंडू चेंडू काही पाचशे वाटे
मित्रांनो, इकडं संकेत भाऊची
भावाची
मला पंतांनी निर्णय दिलाय.
भावाची मुलगी, नाव काय दीदी तुझा?
खरं चांगला नाही म्हणाले. थोडा वेळेला देऊ आणि निर्णय चांगला दिला.
सानवी. तर ब्लॉग बघते का आपला?
तीन जण एकत्र येऊन चिमणे मला तो मारुत थलीची
बघते ना? हा, तर बघू शकता हा, कशी
टीव्हीला बघतो ना आपण.
आणि प्रणव म्हात्रे मात्र बाद झालेला आहे.
दिसते गोड. आणि इकडं संकेत भावा.
सोबत
तर नक्की जिंकणार ना भावा? हा, बघू.
100% प्रयत्न 100% करू आता.
ठीक आहे, ठीक आहे.
प्रयत्न आमचा 100% असणार आहे.
तुझा काय बोलशील?
होईल स्पर्धा 14 आणि त्याच्या जगण्यासाठी स्वतः त्याचे काका
नाही, आम्ही 100% प्रयत्न करू. समोरची टीम आमच्यापेक्षा किती टाईट आहे, पण आम्ही त्यांना हरवण्याचा प्रयत्न 100% करू.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
हरीश थली
शुभेच्छा
धन्यवाद.
वरतू म्हणत पंचांच्या स्वरूपात आहे.
भाई, मेहनत.
एक धाव, एक चेंडू, एक चेंडू, एक धाव.
मित्रांनो, एक बॉलला एक रन पाहिजे, बघूया.
शिस्त्र म्हणाले फुलटा चेंडू मारले आणि चौकार चौकासाने चिमणे इलेव्हन संघ विजय होतोय. दोन्ही संघाचे.
इकडं आपला नितीन भावा. गोड चेहरा भेटलाय मारू दादाचा. मारू दादा, काय टीम जिंकली की नाही?
हो, जिंकले जिंकले.
तर काय आपला ट्रॉफी घेऊन जाणार की नाही?
नक्कीच नक्कीच. Chimne 11 brand is brand.
Chimne 11 काय? Chimne 11.
Chimne 11.
हा, ठीक आहे, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
तिसरी लढत मायरा 11 विपक्ष आईची सेविका I conflict. साठी सज्ज आहे मनीष.
काढण्याचा प्रयत्न, बबलिंगचा फायदा पहिलाच आलाय चेंडूवर. आणखी एक दुसरा चेंडू. एवढं धावा रोखण्यासाठी मी सज्ज होतो, पण काय क्रिकेट आहे तर मी क्रिकेटमध्ये एवढाच सांगेन, त्याला प्रश्न विचारला टॉस येतो तर काय असतं एक हे असेल.
चालेल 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 पाटील, चालेल चालेल.
सातत्याने चांगल्या प्रकारे कामगिरी करतोय मनीष आणि नितीन. आबॅट खेळण्याचा प्रयत्न सक्सेसफुल झालाय. तर सांगी 35 या धावसंख्येवर संकेत पुन्हा एकदा खेळण्यासाठी तयार.
मित्रांनो, आपला संकेत मित्र आलाय, बघू काय करते.
नाही तर दुसरा चेंडू खेळण्यासाठी तयार संकेत.
दादा दमलाय, नॉनस्टॉप केला भाई शेवटपर्यंत आणि 50 प्लस काढणार होते तर तुम्ही बोलले आणि पूर्ण केलाय तुम्ही.
दमलो नाही. हो, टार्गेट झाला.
किती किती धावा काढल्या?
50 प्लस झाल्या आणि अजून एक दोन बॉल असतील. आणखीन एक दोन बॉलला एक जर चौका आला तर काम आमचा चांगला होईल.
अजून बघू कितीला विन ठरतोय.
सक्सेसफुल करेल की काय मी एवढाच सांगेन.
विन होईल. 50 तर प्लस झालाय स्कोर.
ठीक आहे, बघू.
अरे बोला आता हे घे, हात सुद्धा घ्या त्याचे कोण.
नैतिक शेवटचा चेंडू खेळण्यासाठी येतोय आणि होईल की काय परताव होईल.
खेळ सरळ बॉल खेळ, ओव्हर घालवलो 4 बॉल.
नो, छोटी छोटी मंडळी आता जेवायला बसले.
54 धावांचा उद्दिष्ट.
इकडं बघूया आपण काय काय जेवण बनवलंय.
या मॅच मध्ये काय घडेल काय नाही मी धावतोय.
इकडं मित्रांनो बघू शकता, इकडं बघू शकता छोटे छोटे मंडळी. तुमचा कप्तान कोण? छोटू कोण? काय जल्लोष आहे बघा छोट्या छोट्या मुलांचा. इकडं पण मंडळी. मित्रांनो, बहुतेक हरलेली मंडळी काय रुद्र इलेव्हन ना? मनीषा भाऊ कुठे आहे? मनीषा भाऊ. हा, अरे काय भाऊ हरलास? अरे काय इकडं
आमची इज्जत घालवणार तो बा, तो तिथं तुमच्या समोर बसलाय.
कोण इकडं? हा काय
हा इज्जत घालवणारा आमचा मित्र.
पक्का जाऊ भाऊ तू. इकडं बघू शकता मंडळी जेवायला बसले.
टुटू राजू काय
हा thank you भावा.
ये ये राजू बोला दादा दिला.
इकडं जेवण बघू शकता, मटन असा मस्त आहे. मनीषचा भाऊ आपला, त्याचं नाव काय? रुद्र काय? ठीक आहे भावा, thank you.
झाली त्यांनी. तसेच
जेवा जेवा भावांनो. आता मोबाईल घेऊन काय मोबाईल विकतो का भावा?
54 धावांचं टार्गेट असताना पाटील
बोय आपले वॉटर बॉय.
काय जिंकलाय बोलतो पहिलीच मॅच?
ट्रॅक वरती संकेत पाटील.
पहिलीची मॅच काय बोलू, ओपनिंगला उतरवलं, विश्वास टाकून मग काय विश्वासघात केला.
अगदी कमी वेगाचा चेंडू अगदी डावी यष्टी सोडून जातो. यष्टीच्या पाठीमागे नितीन ठाकूर.
का हरलास का? हा बघू पुढच्या मॅच साठी तुला शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
इकडं आपला प्रवीण भावा मोबाईल जरा ठेवला आता.
मॅच नाही ते जेवण वर आम्ही हरलो ना, आम्हाला जेवायला पहिला द्या.
बोल जेवायला पहिला घे भाई.
बरोबर, दुसरी मॅच जेवायला भेटलं.
इकडे प्रशांत भावा काय सीन काय झाला, हरला का? ठीक आहे, पुढच्या मॅच साठी शुभेच्छा तुला.
कामता दुसऱ्या चेंडूवरती आलाय चौका.
आपल्या बाप्पाला भेट द्यायला आपला बाबू आलाय. बाबू काय बोलशील? गणपती बाप्पा मोरया. घड्याळ कशा दाखव म्हणा, मस्त ना? चला इकडे बघा.
सुभद्रा शेठच्या घरी पण आगमन. हा सुभद्रा शेठ, काय सोय केलीस पाहुण्यांना? हा काय सोय केलीस?
थंडा पाणी.
इकडं जुगार पण बसलाय. हे किती वेळा हे चढवलाव डाव? 3 वेळा काय? पैसा बघा, एवढा पैसा आम्ही कधी लहानपणी बघितला पण नाही. आणि ही बारीक बारीक पोरं हे बघा. आता बहुतेक कोणला डाव येते माहिती नाही. बघू पत्ता इकडं, पत्ता इकडं पण काय नाही.
याला बघा, याला बघा, याला बघा, याला बघा म्हणून सांगतोय.
दाखव. बाय न जिंकला, जिंकला. आता आपणच पैसे देऊ त्याला.
ए आपले दोन बोटा घे.
घे,
धनेश काहीतरी जलवा कर.
ठेव, मी देते, घे.
कोण फंटे दोन्ही परलन कपला हिसाब पहिला दोन काय तो टाका त्याला.
तुषारसाठी पैसे काढून ठेवले आणि मी इकडं टकरवली आणि आईनी एक टकरवली आणि दुसरी दुसरी आहे, दोनच हातांवर जिंकेल तो.
टाका दुसरा, टाका दुसरा, टाका कलर, टाका दुसरा. लास्टला दाखवा काय.
आणि शेवटचा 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 कलर आहे.
एका भाषावर कोणत्या जोर नाही. हे बघ सात काय
मी बोललो होतो तुषार जिंकेल. दाखव किती, ए किती किती जमले दाखव.
एवढे जमले आता हे साड घे.
आणि इकडं सुभद्रा शेटने आपला थंडाची सोय केली.
मग 3 मग 60 नाही मग ते तुला
थंडाची सोय बरं वाटतं.
ना वाटून.
चल रात्री काय नाश्ता असेल? पावभाजी. आणि मी 5 तरी पाव खाईन. किती आणलेस पाव? पाव किती आणलेस?
साला द्या.
किती? 6 द्या म्हणजे किती? किती? 6 द्या आणले, पण माहिती नाही पाव किती आहेत क्वांटिटी.
100 पाव, 100.
108 आमचे नियंशीला पण नाही पुराचं. अब्बू अब्बू ए बाबू, भाऊ पाहिजे मग वलन पाहिजे, मग वलन का?
हे निशान झाला का नाही?
हा
काय बोलता?
वलन का चिल झाला. टाटा कर, टाटा कर.
दादा, काय झालं त्या सामन्याचं? 55ला विन दिलेला.
55ला विन दिलेला, त्या मॅच आम्ही हरलो. तर आमची मिसफिल्डिंग झाली आणि बॉलर जे यांच्यावर मी जे आमचे दोन मधले ट्रम्प कार्डचे बॉलर होतं त्याही जरा मार खाल्ला.
कसं काय भावा?
ती मिसफिल्डिंगमुळे मॅच आम्ही हारलो.
आणि दुसरी झाली की नाही मॅच?
दुसरी पण झालं.
आणि दुसऱ्या मॅचमध्ये हरलो.
दुसरी मॅच पण हारलो.
आता काय यार, म्हणजे हरला.
दुसरी मॅच मित्रांनो जर जिंकलो असतो तर मॅन ऑफ the match मला वाटतं मलाच भेटली असती. पण तरी दुसऱ्या मॅचला आम्ही 50ला विन होता आमचा टार्गेट, पण तरी पण तिथं पण जरा बॉलिंगची आमची बॉलिंग नाही चालली.
किती काढलेलं सरांना?
तरी पण लास्टच्या ओव्हरला 10 आलतेल्या, 2 ओव्हरला 20 आलत्या. मी 10 देऊन 10 ठेवलेला, 2 विकेट पण काढलेलं, पण शेवटी गेम आहे, असं जिंकलो असती तर ट्रॉफी भेटली असती.
हा काय पण होऊन. तर जेवण वगैरे झालं का?
जेवण बिवण झालं. जरा जेवलास का तू?
जेवलो मी, घरून जेवण आलो. तर आपण व्हिडिओच्या मार्फत देऊ कोण जिंकलंय ते दाखवू आपण.
जर तुला पाहिजे असला तर मी पूर्ण फायनल बिनलचं कॅचअप करून सांगून देऊ शकतो, जर तुझी इच्छा असली तर.
नक्कीच भाई, देऊ आपण काय घडतंय ते पुढे पुढं.
हां हां
तर मित्रांनो, इकडं महिलांची सुद्धा मॅच झालेली, त्याच्यामध्ये विजेता संघ.
तर
मित्रांनो, इकडं विजयाचा जल्लोष बघा आणि इकडं विजय संघ झालाय ब्रदर्स 11 आणि दुसरा क्रमांक पटकावलाय तो म्हणजे चिमणी 11.
2025 पर्व सातवं मध्ये ठरले चॅम्पियन संघ आपण पाहतोय.
व्हिडिओ आपण इथंच एंड करतोय. काय वाटला, कसा वाटला ते कमेंट करून सांगा.
राहू दे मित्रांनो, या वर्षी जरी पराभव झाला, पुढच्या वर्षी नक्कीच आमचा यश असेल.
नक्कीच.
नक्कीच आम्ही पुन्हा येऊ, आम्ही पुन्हा येऊ, आम्ही पुन्हा जिंकू.
यस ब्रो, उद्दिष्ट आहे काय?
हेच आमचा टार्गेट असेल, उद्दिष्ट असेल. जोपर्यंत चॅम्पियन नाही होत तोपर्यंत थांबायचं नाही, असं एक बोल करू शकतो. आता झाला
तर चला, ब्लॉग आपला इथं एंड कर. का आवडला, कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां.
चला बाय. कॅमेरावर हात देस डायरेक्ट, जोरान मार.